नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्राला पुन्हा अवकाळीचा तडाखा बसणार. या जिल्ह्यात आज विजांच्या कडकडाटासह पाऊस आणि गारपिटीचा इशारा. तर मित्रांनो, हवामान विभागाकडून I am डीने पुन्हा एकदा राज्यात पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आजपासून पुढील दोन दिवस पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाकडून पुन्हा एकदा पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आजपासून पुढील दोन दिवस मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात पावसाची शक्यता आहे. राज्यात पुढील तीन दिवस अनेक भागात ढगाळ वातावरण राहणार असून काही भागात अवकाळी पाऊस पडू शकतो, असा अंदाज हवामान विभागाने वर्तवण्यात आलेला आहे. काही ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. राज्यातील छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर पुणे, सातारा, जालना, ठाणे, रायगड आणि नंदुरबार या जिल्ह्यातील काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. उत्तर महाराष्ट्रात आज पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली असून काही ठिकाणी गारपीट देखील होऊ शकते, असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. दरम्यान दुसरीकडे उन्हाळ्याची चाहूल सुरू झालेली असून राज्यातील अनेक शहरांच्या कमाल तापमानात वाढ झाल्याचे दिसून येत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ दुसऱ्यांना नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.